आजी काय बनवणार आहेस?
लिंबाचं लोणचं.
रेसिपी दाखवशील?
दाखव.
आजी लिंबाचं लोणचं बनवणार आहे, आपण त्याची रेसिपी बघूया. लिंबांच्या कापट्यांना आजीने हळद आणि मीठ लावून घेतलंय.
ह्या लिंबाच्या कपट्या मी हळद मीठ लावून घेतले. आता त्या पाच तासासाठी मुरत ठेवते. झालं. पाच तासानंतर आपण याचं लोणचं करू. झालं.
एक कढई तापत ठेवली आहे, त्याच्यामध्ये आजी हे मेथीचे दाणे भाजते. लिंबाच्या लोणच्यामध्ये थोडेसे मेथीचे दाणे टाकायचे आणि हे त्याच्यामध्ये राईचे गोळे पण टाकायचे आणि ते पण छान भाजून घ्यायचे. रंग बदलेपर्यंत हे राईचे गोळे छान भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. राईचे गोळे छान खरपूस भाजून झाले ना की थोडा वेळ फॅनखाली ते गार करत ठेवायचे. म्हणजे तसेच मिक्सरला नका फिरवू, थोडे गार झाले ना की मग ते मिक्सरला फिरवून घ्या छान. गार झाल्यानंतर आजीने मला ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून दिले राईचे गोळे. आता आजीला मी मिक्सर फिरवून देते, ते बारीक करून देते. छान बारीक करून झाले ना की आता आपण इथे मसाल्याचं प्रमाण बघूया. छोटे चार चमचे हिंग घ्यायचे, हे राईचे गोळे, दोन चमचे हळद. मिक्सरच्या भांड्यामधून हे राईचे गोळे काढून घ्यायचेत आणि आता आपण मिरची पावडर वापरणार आहोत. मिरची पावडर आम्ही एव्हरेस्टची नाही आणली, आम्ही जी मे महिन्यामध्ये मसाला कुटला ना त्याच्याबरोबर आईने मिरची पावडरसुद्धा बनवली होती, तीच आम्ही मिरची पावडर इथे वापरतोय. दोन चमचे मिरची पावडर घ्यायची आहे. बाजारातून विकत आणण्यापेक्षा घरगुती मिरची पावडर वापरलेली रंग पण छान येतो आणि तिखटपणा पण असतो. आता आजीने इथे बेडेकरचा लिंबाचा लोणचा मसाला रेडीमेड आणला होता, तो पूर्ण पॅकेट वापरायचा आहे. हे सगळे मसाले आता एकत्र मिक्स करून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ वापरायचं आहे. इथे दोन चमचे प्रमाण घेतलं आहे आजीने. दोन चमचे हिंग, दोन चमचे हळद, दोन चमचे मिरची पावडर, बेडेकरचा लिंब लोणचं मसाला आणि राईचे गोळे, हे सगळं आता एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. एक कढई तापत ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकले आणि जो आपण हा सुका मसाला बनवला आहे ना त्या तेलामध्ये हा आता मसाला सगळा टाकून द्यायचा. छान होतं हे लिंबाचं लोणचं, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आमच्या आजीची रेसिपी आहे ही. या तेलामध्ये आता हा सगळा सुका मसाला टाकला आहे, हा संपूर्ण मिक्स करून घ्यायचा आणि हा जेव्हा मसाला गार होईल ना त्याच्यानंतरच ज्या लिंबाच्या फोडींना आपण हळद मीठ लावलं होतं ना, गार झाल्यानंतरच त्याच्यामध्ये टाकायचा. लिंबाच्या लोणच्यासाठी मसाला आपला रेडी झाला आहे आता. तुम्ही पण असा मसाला आणि लोणचं तयार करून बघा. रेसिपी आवडली तर मला कमेंट करून सांगा की लोणचं तुमचं कसं झालं आहे ते. आता लिंबाच्या फोडींना हळद मीठ लावलेलं ना, मी असं खाऊन बघत होती कसं लागते, मस्त एकदम.
आणि आजी लोणचं करत असताना मी मध्ये मध्ये करणं मॅन्डेटरी असतं. आजीला लुडबुड. ज्या लिंबांच्या फोडींना आजीने हळद मीठ लावलं होतं ना सकाळी, त्या आता आपण मसाला बनवला ना त्याच्यामध्ये ह्या लिंबाच्या फोडी थोड्या ड्राय करून टाकून द्यायच्या आणि हे लोणचं छान मिक्स करून घ्यायचं. आपलं लिंबाचं लोणचं छान रेडी आहे. तुम्ही पण असं लोणचं नक्की ट्राय करून बघा, खूप छान होतं. लोणचं आहे ना आरामात वर्षभर टिकतं. हे छान मिक्स करून झालं ना की एक हवाबंद बरणी घ्यायची आणि त्याच्यामध्ये हे लोणचं छान भरून घ्यायचं आणि त्याला छान फडका बांधून घ्यायचा आणि आपल्याला जेवढं पाहिजे ना तेवढंच ते वापरायला घ्यायचं, म्हणजे सारखं हाताळायचं नाही, नाहीतर मग ते लवकर खराब होतं, असं आमची आजी सांगते. मग कशी वाटली तुम्हाला रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.